रशियात एम बी बी एस वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्रातील मोठ्या संख्येने विद्यार्थी रवाना झाले आहेत. ते रशियात सुखरूप पोहोचले. या सर्वांना डॉक्टर अमित दोरकर सोबत घेऊन स्वतः मार्गदर्शन करत आहेत. रशियात पोहोचल्यानंतर या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी असणाऱ्या सुविधा पाहून समाधान व्यक्त केले. भारतातून तब्बल दोन हजार सातशे पन्नास मुलांना या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर होण्यासाठी प्रवेश मिळाला असल्याची माहिती डॉक्टर अमित दोरकर यांनी दिली. महाराष्ट्रातील वैद्यकीय विद्यार्थ्यांना परदेशात डॉक्टर होण्याची संधी मिरजेतून उपलब्ध झाली आहे. मिरजेतील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर अमित दोरकर यांनी युरोपातील जॉर्जिया, रशिया तसेच आखाती देशात कमी पैशात एम बी बी एसचा कोर्स करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. यासाठी विद्यार्थ्यांना परदेशात भारतीय शैलीचे हॉस्टेल, साऊथ इंडियन महाराष्ट्रीयन जेवणाची सुविधा, विद्यार्थ्यांना राहण्याची स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा उपलब्ध केली आहे. यामध्ये कोणतेही डोनेशन, कमिशन आणि कोणताही छुपा खर्च असणार नाही. रशियात एम बी बी एससाठी महाराष्ट्रातून जवळपास चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे येथील अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाल्यामुळे अनेक विद्यार्थी रशियाच्या दिशेने रवाना झाले होते. या ठिकाणी केवळ वार्षिक दोन लाखाच्या माफक फीमध्ये फक्त डॉक्टर होण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. तसेच भारतीय जेवण आणि राहण्यासाठी हॉस्टेल केवळ महिना पंधराशे रुपयांमध्ये या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आले आहे. यावेळी इच्छुक विद्यार्थ्यांनी आपल्या प्रवेशा माहितीसाठी डॉक्टर अमित दोरकर यांच्या ad success M B B S abroad Miraj या ठिकाणी संपर्क करावा. तसेच एक्क्याण्णव पंचेचाळीस शून्य दोन पन्नास सोळा सोबतच अठ्ठ्याण्णव साठ नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी बहात्तर या मोबाईल नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन डॉक्टर अमित दोरकर यांनी केले आहे.